आज रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. बारा जणांस आपल्या जवळ बोलावून येशू त्यांना जोडीजोडीने पाठवू लागला. त्याने त्यास अशुद्ध आत्म्यावरचा अधिकार दिला आणि त्यास आज्ञा केली की वाटेसाठी काठी वाचून दुसरे काही घेऊ नका. भाकरी, जोडणा किंवा कमरेकशात पैसे घेऊ नका. तरी वहाणा घालून चाला. दोन अंगरखे घालू नका. आणखी तो त्यास म्हणाला, तुम्ही कोठेही एखाद्याच्या घरी उतराल तेव्हा ते ठिकाण सोडीपर्यंत तेथेच राहा आणि ज्या ठिकाणी तुमचे स्वागत होणार नाही आणि जेथील लोक तुमचे ऐकणार नाहीत तेथून निघताना त्यांना साक्ष व्हावी म्हणून आपल्या तळपायांची धूळ तेथेच झाडून टाका. ते तेथून निघाले आणि लोकांनी पश्चाताप करावा अशी त्यांनी घोषणा केली. पुष्कळ भूते काढली आणि अनेक रोग्यांना तेलाभ्यंग करून बरे केले. चिंतन. आजची तिन्ही वचने आपल्याला पाचारण या विषयावर चिंतन करायला लावतात. पाचारण ही देवाने मानवाला दिलेली मुक्त देणगी असते. आजच्या पहिल्या वचनात नमूद करण्यात आलेला आमोस हा काही संदेष्टा नव्हता किंवा संदेष्ट्याचा पुत्र नव्हता. तो मेंढरांची राखण करीत असताना देवाने त्याला बोलावले. दुसऱ्या वचनात संत पौल इफिसच्या लोकांना सांगतो की देवाने त्यांना जगाच्या स्थापनेपूर्वीच निवडून घेतले आहे. शुभवर्तमानात येशू प्रेषितांना बोलावतो ते त्यांच्या पात्रतेमुळे नव्हे तर देवाच्या योजनेनुसार. पाचारण हा मानवी प्रतिसाद असतो. आमोस हा केवळ एक मेंढपाळ नव्हता, तो उंबराच्या झाडाची निगा राखणारा शेतकरी देखील होता. देवाने पाचारण केल्यानंतर त्याने इस्रायली लोकांना संदेश देण्यास सुरुवात केली. इफिसच्या लोकांनी संत पौलकडून सुवार्ता ऐकल्यानंतर देवावर श्रद्धा ठेवली आणि ते पवित्र आत्म्याखाली नवजीवन जगू लागले. बारा प्रेषित देखील येशूच्या आमंत्रणाला प्रतिसाद देत सर्व काही सोडून त्याच्या मागे येतात. पाचारण ही एक प्रदीर्घ प्रतिक्रिया असते. आमोसने संदेश द्यायला सुरुवात केली खरी, परंतु लवकरच त्याचीही निराशा झाली. तरी त्याने वर्षभर संदेश देण्याचे काम सुरूच ठेवले. आवेश, निराशा आणि आशा अशा तीन टप्प्यातून त्याचे पाचारण फुलत गेले.
इफिसच्या लोकांना संत पौल सांगतो की देवाने त्यांना आशीर्वादित केले, त्यांना निवडले, त्यांना नेमले, मार्गदर्शन केले आणि त्यांना मिशन कार्यावर पाठविले. प्रेषितांना देखील आपल्या कामगिरीवर असताना आपल्या पाचारणातील पाचारणाचा शोध लागला. येशूची पुढे त्यांनी प्राणार्पण केले. मला माझे पाचारण सापडलेले आहे का? माझे पाचारण दिवसेंदिवस फुलत आहे की कोमजत आहे?